सध्या राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चांगलाच चर्चेत आलाय. त्यातच आरक्षण कायमचं संपलं पाहिजे या मुद्द्यावर काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना व भाजप हे चारही पक्ष एक आहेत, असा गंभीर आरोप आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी जळगाव येथे पत्रकार परिषदेत केला आहे. तर प्रकाश आंबेडकर म्हणाले की जरांगे पाटील त्यांची मागणी शासनाने सोडवलेली नाही, म्हणून तो आता कळीचा मुद्दा झालाय. ओबीसी समाजातून आरक्षण द्यावं अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. तर या मागणीवर राजकीय पक्षांनी भूमिका घेतलेली नाही. ओबीसींच्या कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देता कामा नये ही भूमिका ओबीसी समाजानं घेतली आहे. तर ओबीसींच्या भूमिकेला वंचित बहुजन आघाडीचा पूर्णपणे पाठिंबा आहे, असं देखील प्रकाश आंबेडकर म्हणाले. तर रत्नागिरीच्या सभेमध्ये शरद पवारांनी मनोज जरांगे पाटलांची मागणी योग्य असल्याचं म्हणत त्यांना पाठिंबा दिला. शरद पवारांच्या पाठिंब्यानंतर ती भूमिका राष्ट्रवादीची आहे असं स्पष्ट होते. ओबीसींचं आरक्षण हे ओबीसींनाच राहिलं पाहिजे, त्यामध्ये इतर कोणाचाही समावेश होता कामा नये ही वंचित आघाडीची भूमिका आहे. सरकारला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर वेगळं आरक्षण द्यावं. राज्यात आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा असून यावर विधानसभेची निवडणूक आता लढवली जाईल असं देखील प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय. आघाड्यांचं राजकारण हे चालत राहील, आरक्षण कायमचं संपलं पाहिजे या मुद्द्यावर काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना व भाजप हे चारही पक्ष एक आहेत. आरक्षणासाठी वंचित बहुजन आघाडी कायम लढा देईल व रस्त्यावर उतरून आरक्षण वाचवण्याचं धोरण आणणार आहे. या निवडणुकांमध्ये होणारे ध्रुवीकरण हे सामाजिक दृष्टिकोनातून होणार आहे. या निवडणुकांमध्ये आरक्षणावरून ध्रुवीकरण होणार आहे. ज्यांना आरक्षण मिळते ते एका बाजूला, ज्यांनी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष आरक्षण संपलं पाहिजे अशी भूमिका घेतली आहे ते एका बाजूला राहतील. तर ओबीसी फॅक्टर आरक्षण वाचलं पाहिजे यांचं नेतृत्व करणार व मराठा आरक्षण विरोधी नेतृत्व करणार असे त्यांनी यावेळी म्हटलंय. मात्र प्रकाश आंबेडकर यांच्या या विधानावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून कळवा.